एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. एक फोन करा, तुमच्या मदतीसाठी तत्पर. आमदार सुहास बाबर यांचे वक्तव्य. मतदारसंघात अतिवृष्टीचा इशारा. आमदार सुहास बाबर यांनी केले आवाहन. कालपासून खानापूर आटपाडी मतदारसंघात जोरदार पाऊस पडत आहे. प्रशासनाने अतिवृष्टीचा इशारा दिलेला असून अनेक ओढे, पूल, रस्ते पाण्याखाली गेले आहेत. आज खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी घटनास्थळांना भेट दिल्या. प्रत्यक्ष घटनास्थळावरून आमदार सुहास बाबर यांनी आवाहन केले की कालपासून पडणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते, पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा. ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी प्रशासन सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे. तरीही कुठेही अडचण असेल तर एक फोन कॉल करा, मी व प्रशासन मदतीसाठी तयार आहे. पहा नेमकं काय घडलंय, काय म्हणत आहेत सुहास बाबर.
khanapur, आटपाडी, विसापूर किंवा माझ्या मतदारसंघातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल इतका प्रचंड पाऊस चालू आहे. माझी मतदारसंघातल्या किंवा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे, थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे. तहसीलदार साहेब, PWD साहेब, आमचे डेप्युटी, आम्ही सगळे सकाळपासून एकत्र करतोय. माझ्या मतदारसंघातील जवळपास 20 ते 30 रोड आज पुलावरून पाणी चालल्यामुळे बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहा, घरात राहा. ओढ्याच्या कडेला, नदीच्या कडेला, कुठल्याही परिसरामध्ये तुमचा वावर, जनावरांचा वावर असता कामा नये. आणि काळजीपूर्वक जी घरं पडझड होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की थोडं सुरक्षित ठिकाणी तुम्ही आसरा घ्यायला पाहिजे. अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तर माझी विनंती आहे सगळ्यांना, प्रशासनाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाळल्या पाहिजेत, सगळ्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आम्ही आज तहसीलदार साहेब आम्ही फिरत असताना आम्हाला निदर्शनास असं आलं की जिथं धोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये जा करत होती, मुद्दाम हे करत होते. तर आमची विनंती आहे, याच्यामध्ये अपघात घडू शकतो, तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन, सरकार तुमच्या बरोबर आहे, पण जिथं अडचण असेल त्या ठिकाणी आम्हाला, प्रशासनाला तुम्ही फोन करा. तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहू. आणि ही परिस्थिती परत उद्भवू नये. आता हे आम्ही PWD अधिकारी आम्ही सगळे फिरतोय, जिथे जिथे पूल भविष्यात मोठे करून घ्यावं लागतील ते सगळ्या रस्त्यांची आम्ही पाहणी करतोय. काही तलावांना आज आपण धोकादायक स्थितीमध्ये बघतोय, त्या तलावांची दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडे आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. काही बंधारे आज काही दोन बंधारे फुटलेली आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली आहे. काही ठिकाणी आम्ही जाऊन ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आपण त्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू करतो.